नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये समोर ही जी वीण आहे ती कशी विणायची हे आपण शिकणार आहोत. ही वीण सुलट बाजूने याप्रमाणे दिसते आणि उलट बाजूने याप्रमाणे दिसते. दोन्ही बाजूनी ही वीण छान दिसते. ही वीण double sided आहे. तर सुरुवात करूया. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. ही वीण सहा ओळींची आहे. ही वीण विणण्यासाठी आठ अधिक दोनच्या पटीमध्ये टाके घालायचे आहेत. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा आहे. हे दोन टाके यामध्ये मोजलेले नाहीये. पहिली ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही पूर्ण ओळ उलट विणायची आहे. सगळे टाके उलट विणायचे. पहिली ओळ सगळी उलट विणलेली आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ पूर्ण सुलट विणायची आहे. सगळे टाके सुलट विणायचे. दुसरी ओळ पूर्ण सुलट विणून पूर्ण झालेली आहे. तिसरी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. त्यानंतर आत धागा घ्यायचा, दोन टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे. धागा बाहेर, हा धागा बाहेर घेतल्यानंतर घट्ट असं ओढून घ्यायचा. त्यानंतर सहा टाके सुलट, पुन्हा आत धागा घ्यायचा, पुन्हा दोन टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे, धागा बाहेर, पुन्हा सहा टाके सुलट. हेच रिपीट करत जायचं आहे. सहा टाके सुलट, दोन टाके न विणता याप्रमाणे उचलून घ्यायचे. शेवटी सहा टाके झाल्यानंतर शेवटचे दोन टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. मागच्या ओळीत जे दोन टाके विणलेले नव्हते ते दोन टाके या ओळीत सुद्धा याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे आहेत. हे पहा, धागा बाहेरच आहे. पुन्हा धागा आत घ्यायचा, सहा टाके उलट, धागा बाहेर. हे जे दोन टाके आहेत मागच्या ओळीत न विणलेले ते याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे. हेच रिपिटेशन याच क्रमाने करत जायचं आहे.
सहा टाके उलट, धागा बाहेर, दोन टाके उचलून घ्यायचे, पुन्हा धागा आत, पुन्हा सहा टाके उलट. याच क्रमाने विणल्यानंतर शेवटचे दोन टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. पाचवी ओळ सुलट बाजूला किंवा राईट साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. पुन्हा पहिले दोन टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे, धागा आत घेतलेला आहे, पुन्हा धागा बाहेर, सहा टाके पुन्हा सुलट विणायचे. तिसरी आणि पाचवी ओळ एकसारखीच विणायची आहे. सहा टाके सुलट, दोन टाके न विणता उचलून घ्यायचे. शेवटी सहा टाके सुलट झाल्यानंतर दोन उचलून घ्यायचे, धागा बाहेर, शेवटचा टाका एजिंगचा आहे. पाचवी ओळ पूर्ण झाली. सहावी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. ही ओळ चौथ्या ओळीप्रमाणे विणायची आहे. पहिले दोन टाके याप्रमाणे न विणता उचलून घ्यायचे, धागा मात्र बाहेर असणार आहे, त्यानंतर धागा आत घ्यायचा. सहा टाके उलट, सहा उलट, पुन्हा धागा बाहेर, दोन उचलून घ्यायचे. याप्रमाणे या क्रमाने विणत जायचं आहे. शेवटी दोन उचलून घ्यायचे, शेवटचा टाका एजिंगचा आहे. सहावी ओळ पूर्ण झाली. याच सहा ओळी रिपीट करायच्या आहेत, परंतु डिझाईन तुम्हाला दिसत असेल यावेळी आपण हे मधले जे दोन टाके आहेत ते फक्त न विणता उचललेले आहेत, पण पुढच्या सहा ओळी विणताना हे डिझाईन व्यवस्थित दिसण्यासाठी फक्त टाक्यांचा क्रम बदलणार आहे. तर पहिल्या सहा ओळी याप्रमाणे विणून झाल्यानंतर दुसऱ्या सहा ओळी याप्रमाणे विणायच्या आहेत. त्यातल्या पहिल्या दोन ओळी सारख्याच असणार आहेत, काही फरक नाही आहे. पहिल्या सहा ओळी झाल्यानंतर दुसऱ्या सहा ओळी, त्यातली पहिली ओळ याप्रमाणे सगळी उलट विणायची आहे. पहिली ओळ पूर्ण उलट विणायची. पहिली ओळ पूर्ण झाली. दुसरी ओळ एजिंगचे टाके सोडून सगळे टाके सुलट विणायचे.
दुसरी ओळ पूर्ण झाली. पहिल्या सहा ओळी विणताना तिसऱ्या ओळीला हे पहिले दोन टाके न विणता उचलून घेतलेले होते. दुसऱ्यांदा सहा ओळी विणताना तिसऱ्या ओळीला पहिले चार टाके हे सुलट विणायचे आहेत, म्हणजेच तिसऱ्या ओळीची सुरुवात ही चार सुलटने होईल. हे पहा. त्यानंतर धागा आत घ्यायचा, दोन टाके याप्रमाणे न विणता उचलायचे, धागा बाहेर. यानंतर मात्र पुढचे टाके आहे त्याप्रमाणे विणायचे आहेत. सहा टाके सुलट, आत धागा घ्यायचा, पुन्हा दोन उचलायचे, धागा बाहेर, पुन्हा सहा सुलट, आत धागा घ्यायचा, दोन उचलायचे, धागा बाहेर, पुन्हा शेवटचे चार टाके सुलट येतील. या क्रमाने विणल्यानंतर शेवटी चार टाकेच येतात. शेवटचा टाका एजिंगचा आहे. तिसरी ओळ पूर्ण झाली. चौथी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. पहिले चार टाके उलट विणायचे, धागा बाहेर, दोन टाके न विणता उचलून घ्यायचे, पुन्हा धागा आत, पुन्हा सहा टाके उलट येतील, पुन्हा धागा बाहेर, दोन टाके उचलून घ्यायचे, पुन्हा धागा आत, पुन्हा सहा टाके उलट, पुन्हा धागा बाहेर, दोन उचलायचे, धागा आत, पुन्हा शेवटी चार उलट येतील. सुरुवात चार उलटणेच केलेली, शेवटही चार उलटणेच येईल. शेवटचा टाका एजिंगचा आहे. चौथी ओळ पूर्ण झाली. पाचवी ओळ तिसऱ्या ओळीप्रमाणेच असणार आहे. पहिला टाका एजिंगचा आहे, त्यानंतर चार टाके सुलट, आत धागा घ्यायचा, दोन टाके उचलून घ्यायचे, पुन्हा सहा टाके सुलट, आत धागा घ्यायचा, पुन्हा दोन उचलले, पुन्हा सहा सुलट, शेवटी चार सुलटच येतील. तिसरी आणि पाचवी ओळ एकसारखीच विणायची आहे. शेवटचा टाका एजिंगचा आहे. सहावी ओळ उलट बाजूला किंवा रॉंग साईडला पहिला टाका एजिंगचा आहे. सहावी आणि चौथी ओळ एकसारखीच विणायची आहे, तर पहिले चार उलट येतील. धागा बाहेर, दोन टाके उचलून घ्यायचे, धागा आत, पुन्हा सहा टाके उलट.
पुन्हा दोन उचलायचे, सहा उलट, धागा बाहेर, पुन्हा दोन उचलायचे, शेवटी चार उलटच येतील, धागा बाहेर. शेवटचा टाका एजिंगचा आहे. सहावी ओळ पूर्ण झाली. तर याप्रमाणे हे विणकाम असंच चालू ठेवायचं आहे. हे सहा सहा ओळीचे दोन पॅटर्न यामध्ये विणायचे आहेत. पहिल्या सहा ओळीमध्ये हे डिझाईन इथे येईल, दुसऱ्या सहा ओळीमध्ये बरोबर याच्यामध्ये हे दोन टाके आहेत ते उचलायचे आहेत, त्यामुळे हे डिझाईन बनेल. एवढाच फरक आहे. बाकी विणकाम हे दोन्ही वेळा सहा ओळींमध्ये एकसारखंच आहे, फक्त सुरुवात ही तिसऱ्या ओळीला वेगळी असणार आहे. तर ही वीण तुम्ही शालसारख्या विणकामासाठी की जिथे जास्त विणकाम करायचं आहे तिथे वापरू शकता, स्वेटर्स विणण्यासाठी वापरू शकता. दिसते ही खूप छान, घातल्यावर खूप सुंदर दिसते ही वीण. विणायला तर खूप सोपी आहे, लक्षात ठेवायला पण खूप सोपी आहे आणि भरभर वाढते. तर आशा आहे की ही डिझाईनसुद्धा तुम्हाला नक्की पसंत येईल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.